लाडकी बहिणीचे तीन हजार मला मिळाले म्हणून मी साखर वाटली.
शांता महादेव नाईक, राहणार नौकुड, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. इथून लाडकी बहीण योजनेचे पैसे माझ्या खात्यात जमा झालेले आहेत तीन हजार रुपये. आणि शासनाचे मी आभार मानतो आणि मुख्यमंत्र्यांचे पण आभार मानतो आणि राजेश पाटलांचा पण आभार मानतो.
शीतल मंगले, बचत गटाची सी आर पी आहे आणि आमच्या नौकुड गावातील महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते. यासाठी अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, तसेच आमच्या गावातील युवा कार्यकर्ते या सगळ्यांनी या ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी खूप प्रयत्न करून सर्वांचं पंच्याहत्तर ते शंभर टक्के काम पूर्ण केलेलं आहे. आणि या आता सर् सर्वांना याचे हप्ते जमा झाले आहेत आणि हप्ते जमा झालेल्या महिला एक आनंदोत्सव साजरा करण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये आज जमा आहेत. तसेच त्यांनी रवळनाथ मंदिरमध्ये साखर ठेवून आणि सर्व महिलांना साखर वाटून त्यांचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. धन्यवाद.
नाव सविता बाबूराव गुलकर, राहणार नौकुड, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. लाडकी बहीण योजनेचे पैसे आमच्या गावी सगळ्यांना पोचले, त्याच्याबद्दल आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे आमदार साहेब राजेश पाटील यांचे आम्ही आज सगळ्या महिलांच्या वतीने मी आभार मानते आणि इथून पुढं आमच्यावर असं लक्ष ठेवावं असं आम्ही त्या त्यांना विनंती करते. धन्यवाद.
लाडकी बहीण योजनेचे आम्हाला तीन हजार रुपये पहिला हप्ता जमा झालेला आहे. त्याबद्दल माननीय आमदार राजेश पाटील आणि मुख्यमंत्री अजित पवार साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि याच्या पुढचा हप्ता पण आम्हाला लवकर गौरी गणपतीच्या सणाच्या अगोदर मिळाला तर खूप बरं होईल. धन्यवाद.
रेश्मा प्रशांत परीट, राहणार नौकुड, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा पहिला हप्ता आम्हाला जमा झालेला आहे. आम्ही मुख्यमंत्री अजित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील व पवार व रा राज आमदार राजेश पाटील दादांचे खूप आभारी आहोत.
सविता बाबूराव गोलकर, राहणार नौकुड, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आम्हाला तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तरी रा आमदार राजेश पाटील व मुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आम्ही पूर्णपणे आभारी आहोत. आणि आम्हाला इथून पुढचा हप्ता पुढचा मंगळागौरीच्या सणासाठी मिळावा अशी आमच्या महिलांची विनंती आहे. तरी तुम्ही त्याच्यावर दाद द्यावी. नमस्कार.
माझे नाव सौ मंगल शिवाजी मांगले, गाव नौकुड. मी अंगणवाडी सेविका आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे फॉर्म भरण्याचे काम आमच्याकडे म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या मार्फत ऑनलाईन ऑफलाईन भरण्याचं काम आले होते. ऑनलाईन फॉर्म भरणा भरलेल्यांचे सर्व तीन हजार रुपये, दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिलांना जमा झालेत. जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पैसे महिलांचे जमा झालेत.
माझं नाव रेखा बाबुराव बिरंजे. मी आता जस्ट हलकर्णीमध्ये माझ्या विरशी बँकेमध्ये माझं खातं खोललेलं आहे. त्या खात्यातून माझे पैसे मी काढून आणले आहे.
आम्हाला नौकुड गावामध्ये सुस्मिता राजेश पाटील ताईसाहेब यांच्याकडून सगळ्या भावंडांना पाचशे राख्याबद्दल मिळाल्या, त्याबद्दल आम्ही नौकुड ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार आहे.